चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला. काय भामाली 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 काय ते मला म्हणतात का? श्रीमंत बापाची मुलगी, सत्राजित महाराजांची कन्या, एवढंच नव्हे, द्वारकाधीश बलराम दादा आणि त्यांचे बंधू दादा गोपाळ कृष्ण यांची पट्टराणी सत्यभामा. आणि अशी जरी महालाच्या बाहेर पडले ना की सर्वजण एकसारखी टकमक टकमक माझ्याजवळ बघतात. बोलायला लागली की तोंडाजवळ बघतात, चालायला लागली पायाजवळ बघतात. आहे कारण याला कारण काय असेल? जन्म देणाऱ्या बापानं लग्नाच्या वेळी दिलेला तो स्यमंतक मणी, आणि त्या स्यमंतक मण्यामुळं रोज मिळणारं अष्टभार सोनं, आणि त्या अष्टभार सोन्यामुळं ही सोन्याची द्वारका आहे. मी आहे म्हणून ही द्वारका, आणि म्हणून एक जरी मी लग्नाची यांची पट्टराणी असले ना तरी प्रेम मात्र त्या गोष्टीवर आहे. कारण प्रेमाची बायको ना ती. मला फक्त जाते सांगून जाते, भामे लवकरात लवकर तुझ्या महालात ये, काळजी करू नकोस, वाट बघत राहा. आता काय करू, वाटच बघत राहते, केव्हा येतील, केव्हा त्यांचं दर्शन घडेल. पण हे मात्र इतरत्र बायकांजवळ कुठेतरी मिळालं नसती तर त्या गोष्टीच्या मालक पडून असते. काय आतुरतेने आज वाट बघते, येतील आशेला हा महाल शिंगारलाय, मंचक सजवला, आतुरतेने वाट बघते. लवकर या ना, एकसारखा जीव अधीर झालाय तुमच्या भेटीसाठी.
या ना घडे, या ना घडे.
तुम्ही मला वाटलं यांच्याच पावलांचा आवाज, आणि हा आवाज आला की जरी सगळं धुंद होऊन जातो. हा मधुर स्वर कानी पडला की आतुरतेने वाट बघते ती यांची. या ना, लवकर या.
लाखाची तुझा लागलेला.
अगं हे भामे,
भामे आहेस का ग? आशीर्वाद.
आला या, बसा. स्वागत आहे तुमचं.
पण स्वागत करण्याची पद्धत जरा तुझी बदलली का? कारण कारण का
आजपासून वेगळी झाली आहे का? या सर्वस्वाला कारणीभूत तुम्ही आहात.
मी काय माझ्याशी तुला बोलायचं नाही, स्वतःच्या मनानं ठरविलंय,
मला बोलायचंच नाही तुमच्या बरोबर, एक शब्दही नाही बोलायचं. मी फुगून राहिले,
फुगून राहिलेस. पण भामे एक लक्षात ठेव, अशी जास्त फुगू नको, केव्हा तरी फुटून जाशील.
काही काळजी करू नका तुम्ही.
हा? अगं पण एवढी तावा तावानं बोलते, काय झालंय काय तुझं?
फुटून जा, याला कारण तुम्ही आहात. कसे म्हणून मला विचारा ना, मला सांगा जाते मी काय सांगून गेला होता की भामे लवकरात लवकर मी तुझ्या महालात येईन, तुला आशीर्वाद देईन, तुझ्या मनाचं समाधान कर.
हा? काय खरंय?
आज किती दिवस झाले हो?
अगं पण मी एक जबाबदारी पुरुष आहे आणि त्यातल्या त्यात तुम्ही माझ्या 16,000 इच्छा, आज तुम्ही माझ्या खऱ्या लग्नाच्या, आणि जास्त प्रेम जर माझं कुणावर असेल ना तर भामे तुझ्यावर माझं जास्त.
हो कुणावर? हो हो, सगळं कळलं मला.
का हिची पद्धतच सगळी बदलली.
हे फक्त सांगण्यापुरतं आहे.
अगं पण तू तावा तावा का बोलते?
का म्हणजे?
नवरा आल्यानंतर बोलण्याची पद्धत काय असते?
हो,
मग त्यातली एकही पद्धत नसताना स्वर असा वरचा का दाबला?
याला कारण आहे नवरे आल्यानंतर बायको शांत स्वभावानं केव्हा बोलते, केव्हा बोलते सांगा ना.
काय ग? केव्हा सांग ना तू.
मीच सांगू सगळं, सगळं मीच सांगू.
केव्हा बोलते?
तेव्हा नवरा बायकोची इच्छा वेळेवर पूर्ण करतो ना तेव्हा.
अगं मी प्रथमच म्हणालो तुझ्या प्रमाणे इतरही माझ्या बायका आहेत, त्यांच्या महालाच्या ठिकाणी माझी पावलं पडली. पण भामे काय झालं माहित आहे, इतरत्र बायकांच्या ठिकाणी माझी पावलं पडली, पण सगळं मात्र निरर्थक, म्हणजे त्यांच्यात काहीच अर्थ नाही.
का म्हणता काय?
जास्त अर्थ जर कुठं असेल तर माझ्या प्रिय पत्नी भामेच्या.
आहेतच मी. मी आहे तुमची पट्टराणी.
हो
एवढं ते माझ्याजवळ बघा जरा, दाग दागिने, वस्त्र अलंकार, माणिक मोती सगळं काही.
खरंय, सगळं आहे.
मग देवा काय इच्छा आहे तुमची?
इच्छा एकच, फार मोठ्या अपेक्षेनं या तुझ्या महालात या तुझ्या सौभाग्य देवतेनं प्रवेश केलाय.
या तुझ्या महालात मला विश्रांती घ्यायची आणि विश्रांतीसाठी इतरत्र बायकांच्या महालाचा त्याग करून या माझ्या प्रिय पत्नी भामेच्या महालात माझी पावलं पडली.
काय प्राणेश्वर, तुम्ही इथं आलात ते लवकरात लवकर जाणार जर नसाल ना तर तुम्हाला जेवढी विश्रांती घ्यायची असेल तेवढी घ्या, काळजी करू नका.
हो, मग जरूर तुझ्या मृदू मांडीवर मी गाढ विश्रांती घेईन, पण एक अट आहे माझी, मान्य करावी लागेल तुला.
काय अट अजून
ज्यावेळी तुझ्या मृदू मांडीवर मी गाढ विश्रांती घेईन,
लग्नाच्या वेळी अटी घातला ते आता अजून कसल्या?
मान्य कर ना, बायको आहेस तू माझी.
बोला बोला, ऐकतो.
एकच वाट, तुझ्या मांडीवर विश्रांती घेत असताना इथं कुणी येऊ दे, ज्यावेळी तुझ्या मांडीवर मी निद्रा घेत असताना कुणीही जरी आला, माझ्या निद्रेचा भंग करता उपयोगाचं नाही.
नाही करणार, काळजी करू नका.
आणि दुसरी गोष्ट, मी निद्रा घेतल्यानंतर तू मात्र निद्रा घ्यायची नाही.
अजून आहे
म्हणून खूप दिवसांनी या तुझ्या महालात मी आलो.
जास्त वेळ झोपून राहू नका.
मग विलंब काय, जेवढं मनाला वाटेल तेवढा वेळ थांबेल.
लाकडा लहान झाला ना. हा, लाकडा सकल लय झाला. अरे येत नाही.
काय करू,
दुसरा
रथ्या
पडल्यासारख्या वाटतं.
रथ्या बेसालेली सकाळी
आज खरंच समाधान वाटते, कारण लग्न झाल्या दिवसापासून मी तुमच्याबरोबर सुखाचा संसार करते. काही काही वेळा वेळा लागवते, पण याला कारण काय असेल? याला कारणही तुम्ही आहात. आणि म्हणून सारं सर्वस्व जीवन मी तुमच्या चरणी अर्पण केले. जीवा वाहियला चरणी, जीवा वाहियला.
काय ते सांगता.
काय बायको आहे म्हणे नवऱ्याला विश्रांती देणार आहे. भामे, या कृष्णाला तू शब्द दिला होतास की नक्कीच मी तुम्हाला विश्रांती देईन, पण आज काय घडलेलं आहे? मला विश्रांती देत असताना स्वतः झोपी गेली, पण तुला निद्रा देवी अशीच प्रसन्न राहू दे.
वा स्वामी, म्हणून तुम्हाला नटनाटकी म्हटलंय. क्षणभर माझ्या मनाची फसवणूक करण्यासाठी तत्पर झाला. भामे, थोडा वेळ शांत विश्रांती मला घ्यायची आहे तुझ्या मुखमांडीवर. कुणीतरी इथं आला असेल तर मला उठवू नको. पण जरा कुठं माझा डोळा, जरा कुठं मला निद्रा आली, ही संधी साधून जाण्याचा प्रयत्न केला. पण आज जरी मला फसवण्याचा तुम्ही प्रयत्न केला असाल, हो जाऊन जाऊन जाणार कुठं? मला माहित आहे, मला जरी किती तुम्ही लाडीगोडी लावलात तरी जाणार त्या प्रेमाच्या बायकोजवळ, त्या गोष्टीजवळ.
मी भांडतले भारी ना, मी भांडता भारी.
तुम्ही कुठेही नाही नाही थांबणार.
अभ्यास हा.
होय.
याच वेळी माझ्या मालाचा त्याग करून मला जरी फसवण्याचा प्रयत्न केला तरी त्या गोष्टीच्या मालापर्यंत नक्कीच येईल.
उभं राहतो मी म्हाका चड येऊ.
आणि झालेला माझा अपमान आणि त्या गोष्टीच्या मालातून तुम्हाला पुढे माझ्या मालापर्यंत घेऊन येईल. त्याच वेळी तुम्हाला क्षमा करेन.
पिल्ल्याच्या बायकोसारखं दिसत.
ओम श्री परमेश्वराय नमो नमः. खरंच आज माझे जीवन धन्य झाले ते केवळ देवांमुळं. खरंच आहे, बाबांच्या घरी लहानाची मोठी झाली आणि त्यावेळी देव ऋषीचं आगमन राज दरबारी झालं. भीमकांची कन्या भीमकी म्हणून त्या देवाला संज्ञा. पण आता आता रुक्मिणी झाली आणि खरोखरच अगदी पूर्ण सुखात वावरते. माझा बंधू रुक्मय्या, माझ्या बंधूने माझं लग्न ठरविलं होतं. मला त्याच्याशी लग्न करायचं नव्हतं. तो वर कोण असेल तर शिशुपाल, आणि त्या शिशुपालाशी माझं लग्न होणार होतं. आणि म्हणूनच ज्या दिवशी देव ऋषी आमच्या दरबारी आले आणि त्यांनी त्यांचं वर्णन केलं की गोपालपुत्राचं जे वर्णन केलं. ते वर्णन ऐकून अर्जुन भारावून गेले आणि त्या दिनापासून या रुक्मिणीला सदैव वाटू लागलं की माझ्या जीवनात पती असावा तर गोपाल कृष्णाचा आहे. आणि परमेश्वर त्या दिवसापासून अगदी माझ्या पूजन पूजा त्यांचंच करू लागले मी. आणि एके दिवशी असा प्रसंग आला की उदयीत माझं लग्न होतं आणि मोठा प्रसंग माझ्यावर आलेला.
रिक्षा त्याची.
अशा वेळी उद्धवाच्या सहाय्य घेतलं, त्याच्यातर्फे संदेश पाठवला आणि त्यावेळी श्री गोपाल कृष्ण
हा सुरेश गुरव होतो, सुरेश गुरव होतो, सुरेश गुरव मगाचो
भवानीच्या मंदिरात मला भेटण्यासाठी आले आणि त्या ठिकाणी मला घेऊन आले.
फोटो भारी आहे तो त्याचा सातशे
आणि त्या दिनापासून खरोखरच अगदी सौभाग्यवती म्हणून वावरते.
रिक्षेत साथ होतो आणि हा
हो, जगाचे देव आहेत ते, सर्वांचं कल्याण करण्याचं कार्य करतात.
माहिती
आणि त्याप्रमाणे मला सुद्धा आनंद मिळतोय. सर्व सुख माझ्या पायाशी लोळत घेत आहेत, कुठल्या तऱ्हेची न्यूनता नाही.
शिवकोकणचे फोटो काढतात, शिवकोकणचे फोटो काढतात.
असं माझं जीवन अगदी फुलून आलंय. पण खरंच बाई, ज्यांची मी आतुरतेने वाट पाहते की माझे देव केव्हा येणार आहेत माझ्या सदरी, एकसारखी आतुरता लागून राहिली. देवा, अहो लवकरात लवकर या आणि या रुक्मिणीच्या मनाचं समाधान करा. तुम्ही केव्हा येताय असं मनाला झालंय. जिकडं पाहावं तिकडे तुमची मूर्ती दिसते आणि म्हणूनच या नयनांना वेध लागलाय तुमचा. आणि म्हणून लवकरच एकला एकला नयनाला दिशा नको.
समाधान वाटलं.
तुम्ही आलात आणि मनाला समाधान झालं. अहो, एकसारखी तुमची वाट पाहत होते, तुम्ही केव्हा येताय, माझ्या मनाचं समाधान केव्हा करताय असं मनाला झालं होतं. पण तुम्ही आलात, खरोखरच आनंद झाला मनाला. देवा, अहो आपण आल्याशिवाय, तुमचं दर्शन घेतल्याशिवाय एका अन्नाच्या कणाला किंवा पाण्याला स्पर्श करत नाही. असं असताना माझी स्वामी केव्हा येत आहे आतुरता होते मनाला.
कॅमेरा
पण आजच्या दिवस या दोन क्षणाची सेवा करणार तुमचा आशीर्वाद द्या म्हणजे झालं.
नक्कीच या तुझ्या शेवटीची फलश्रुती हा तुझ्या दयेचा देव तुझ्या सौभाग्याची देवता करेल म्हटलं. ज्यावेळी रुक्मिणी या तुझ्या महालात तुझ्या सौभाग्य देवतेची पावलं पडली ना, तेव्हाच माझ्या मनाला समाधान वाटलं आणि म्हणूनच या तुझ्या महालात मला मुद्दाम म्हणून यावं लागलं ग.
हा देवा,
हा
कोणते दिले बाबा
तुमच्या दर्शनाला आतुर झाले होते आणि अशा वेळी मन इथं राहत होतं आणि म्हणून मूर्तिमंत स्वरूपाने नव्हे
काजू आणि कोण काजू गेलो माझ्या
आवाज तर येतोय आपण,
महालात तिथपर्यंत आले, तुमचं दर्शन घेतलं.
पण आपण आपली मर्यादा सोडणं उपयोगाची नाही.
अगं
कारण हा रुक्मिणी देवीचा महाल आहे.
पण दर्शनासाठी तू उत्सुक झाली होती.
दोन व्यक्ती महालात असताना तिसऱ्या व्यक्तीनं हाक मारल्याशिवाय जायचं नसतं. तेव्हा प्रथमतः हाक आली, आली तर ठीक, नाहीपेक्षा पुढं काय करायचं ते मी ठरवलं.
मला मी तोंड घातलं तर बरा आला, त्याचं तोंड गप झालं.
अहो रुक्मिणी देवी, दार उघडा, मी आले.
कुणाचा आवाज?
रुक्मिणी देवी दार उघडा.
अहो कुणाचा तरी आवाज येतोय.
रुक्मिणी, महालाच्या द्वारावर कुणाचा तरी आवाज येतोय, जा पाहून ये.
हा, अहो
अगं तुझी एखादी दासी वगैरे आली असेल का?
काय म्हणजे मी दासी झाले? आवाज सुद्धा याला ओळखीचा नाही.
अहो दासी आहे
अहो रुक्मिणी देवी, दरवाजा उघडा.
नाही
अहो दासी नव्हे, दुसरं कोणीतरी
रुक्मिणी, हा आवाज जरा मला वेगळा दिसू लागला. जा, एखादा बिचारा भुकेलेल्या अवस्थेत एखादा भिकारी वगैरे आला असेल, जा बघून ये.
भिकारी दासी ठीक आहे.
भिकारी थांबेल थोडा वेळ.
रुक्मिणी देवी दरवाजा उघडा. अजूनही संयम ठेवलाय मी.
रुक्मिणी, या भिकाऱ्याला जास्त भूक लागलेली आहे, तेव्हा लवकर जा आणि बघून ये. तावा तावाने कोण ओरडतोय?
आणि जर दरवाजा उघडला नसाल तर दरवाजा फोडीन आणि आत येईन आता.
दासी नव्हे, दासी नव्हे, अहो वेगळाच आवाज येतो, मी पाहून येते. हा बाबाजी, तुम्ही नमस्कार करते.
हा, होय होय, नमस्कार.
काय इथं कशा?
कशाला
मी तर कशा हे विचारण्यापेक्षा
हा
तू इथे
त्या दरवाजावर उभं राहून एवढा वेळ बोंबलत होते, रुक्मिणी देवी रुक्मिणी देवी म्हणून हाका देत होते.
काय?
कान फुटले होते तुमचे.
अहो नाही नाही, तुम्ही हाका देत होता.
मग
अहो आम्ही तुमचा आवाज ओळखला नाही आणि याच्यासाठी आम्हाला वाटलं कुणीतरी याचक असेल, कुणीतरी भिकारी असेल, दासी असेल असं वाटलं.
काय म्हणता का? आवाज सुद्धा विसरला, आवाज सुद्धा विसरला. एवढं गुलू गुलू बोलत असताना आवाज कसा विसरला?
नाही हो, पण मला सांगा इथं का आला?
ठीक आहे, मला सांगा, ते आले तिथं?
ते
हो ते
बर आले.
आलेत ना?
हो काय त्यांना काय सांगू?
त्यांना सांग मी आले म्हणून.
काय त्यांना सांगू?
मी आले म्हणून सांग.
बरं सांगते. हा इथंच थांबा. देवा, अहो भामादेवी आले.
काय काय भामादेवी काय म्हणते
हा हो ओ, त्या म्हणताय त्यांना सांग,
मी आहे.
मला?
हा त्यांना सांग मी आले.
हा, मी आले म्हणून सांग.
हो,
मग माझा संदेश जाऊन तिला सांग.
काय सांगू?
मी आले म्हणून जर ती म्हणत असेल तर मी तुझा तिथंच ठेव आणि तू आगे म्हणून सांगता.
हा बर. अहो मामादेव, त्यांनी काय सांगितलं माहितीये?
काय?
तुम्ही जो संदेश पाठवला तो मी त्यांना सांगितला आणि त्यांनी पुन्हा संदेश दिलाय की ते म्हणाले जो मी घेऊन आलेस ना तो तिथं ठेव आणि आत ये.
हो सांगितलं. काय?
हा,
त्याला सांग जरा भामादेवी आले म्हणून.
अहो मी सांगितलं तरी सुद्धा ते म्हणाले त्यांना सांग मी तिथंच ठेव आणि आत ये.
मग सांग त्याला जाऊन आता.
काय सांगू?
पुन्हा मला जाऊन संदेश सांग.
आता काय सांगू?
मी इथं आले ना, ती तुम्हाला घेऊन जाण्यासाठी आले. चला लवकर.
असं सांगू? बरं ठीक आहे. देवा, अहो त्या म्हणताय मी जिथे आली आहे ना,
काय झालं? काय म्हणजे पुन्हा तिचा संदेश आहे.
हो त्या म्हणताय मी जिथे आली आहे ना ती तुम्हाला घेऊन जाण्यासाठी.
रुक्मिणी, हे संदेश पोचून पोचून तुझी वाट लागणार आहे.
हा
आता भामा जर आली असेल, भामे अगं तू केव्हा आलीस?
तुम्ही माझ्या महालातून इकडे आलात तेव्हा तुमच्या मागोमाग.
काय म्हणते? पण का ग या रुक्मिणीच्या महालात का?
का म्हणजे मला सांगा, तुम्ही माझ्या महाल सोडून इकडे कसे का?
हा, याच्या मुळाशी कारण तू आहे.
तुम्ही आहात.
मी तुझ्या मांडीवर निद्रा घेत असताना त्याच्या पूर्वी तुला काय सांगितलं होतं?
काय ती गुलू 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 बोलत सांगितला होता.
पण भामे एक लक्षात ठेव,
भामे, आगले 8-15 दिवस तुझ्या महालातून मी कुठेही जाणार नाही. थोडा वेळ मला तुझ्या मृदू मांडीवर शांत विश्रांती घ्यायची आहे.
पण मी इथं का आलो याच्या मुळाशी कारण आहे.
काय हो?
माझं खरं प्रेम कुणावर असेल भामे?
हे सांगू नका उगाच
अगं तुझ्यावर आहे. तू जरा शिस्तीत बोल ना माझ्याशी.
नाही, मला आता हळू बोलण्याची सवयच नाही.
देवा, एक गोष्ट लक्षात ठेव, तू इथं मला नेण्यासाठी आलीस.
हळू बोलून बोलून कंटाळा आला मला.
मला एक क्षणही या रुक्मिणीच्या महालीत थांबायचं नाही. तेव्हा तू एक काम कर.
मग मला एक सांगा, जर या रुक्मिणीच्या महालात तुम्हाला थांबायचं नाही, तुम्ही इथं आलात का होतं?
याच्या मुळाशी कारण होतं, मी निद्रा घेत असताना तुला म्हटलं होतं, मी निद्रा घेत असताना तू निद्रा घ्यायची नाही.
का कोणी तरी आलं तरी उठवायचं नाही मला.
मग
मी नाही उठवलं तुम्हाला.
तू झोपली होतीस का?
आता तुम्हाला उठवायचं नाही तर मी त्याला झोपले. काय
जेव्हा मला जागृती आली तेव्हा मला असं वाटलं माझ्यापेक्षा तुला विश्रांतीची गरज जास्त आहे, म्हणून मी झोपू दे हिला.
हो नाही तर नाटकी आहात तुम्ही, मला शिकवू नका. कारण माझ्या गोष्टीच्या मला तुम्हाला यायचं होतं का? प्रेमाची नाती, लाडकी ना लाडकी.
अगं हळू बोल, पण हळू बोल, हळू बोल. मी मग सांगतोय, तिच्या महालात मला थांबायचं नाही. तेव्हा कितीही प्रयत्न कर, प्रयत्नांची पराकाष्ठा कर, पण मला इथून घेऊन जा.
मग चला.
अगं थांब ना.
जरा थांब रुक्मिणी, ही भामा मला इथून घेऊन जाण्यासाठी आली आहे.
हा असं काय?
तेव्हा एक काम कर, हा महाल तुझा आहे, भामेला जाऊन सांग स्वामी तुमच्या समवेत येणार नाही म्हणून सांग, मला तुझ्याच महालात राहायचंय.
हा काय सांगू?
तेव्हा भामेला जाऊन सांग. तेव्हा भामे सारं काही समजावलेलं आहे, सारं काही समजावलेलं आहे.
काय सांगितलं समजावून?
चला, ते काय असेल ना ते
झेंगाट लावून दिली.
मग जा लवकर.
अहो मामादेव, काय झालं? देव येत नाही तुमच्या समेत.
सांगितलं समजावून त्यांनी तुला.
हो मला सांगितलं,
मग आता मी त्याला घेऊन जाण्यासाठी आले,
तुम्ही घेऊन
त्यांचा काय झेंगाट आहे का?
तेव्हा माझा मनाचा त्याग करून अर्धवट माझी इच्छा अपुरी ठेवली आहे, ती मला पूर्ण करून घ्यायची.
जाण्यासाठी आला. हा हा अहो तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करायची आहे, पण देव माझ्या सदनी आले, माझ्या महाली आले असं असताना देव सदनी येणार नाही.
तेव्हा त्याला पाठवून दे.
तुम्ही तुमच्या महाली जा.
ए रुक्मिणी देवी, अजूनही तुला देवी देवी म्हणून हाक मारते, पण जर तू सहजासहज त्याला पाठवून दिला नसतील तर त्यांच्या हाताला धरून इथून घेऊन जाणार आहे.
हा काय झालं? हा अहो महादेवी,
कारण हा माल जरी तुझा असला तरी पट्टराणी मी आहे, अधिकार माझा आहे.
मामादेवी, अहो पट्टराणीचा अधिकार तुम्हाला आहे, पण त्याचप्रमाणे आम्हाला सुद्धा अधिकार आहे.
कसला अधिकार तुझा? पळून आलेली तू
अहो जरी पळून आली, अहो लग्नाची काय झालं?
जगाच्या तू पळून आली, माझा लग्नाचा हात धरून आली.
लग्नाची नसली म्हणून काय झालं?
सांगते तुला ना,
इतकं प्रेम देवांचं माझ्यावर सुद्धा आहे.
प्रेम असेल पण अधिकार माझा आहे.
मग अहो अधिकाराने सर्वच गोष्टी होत नसतात, अधिकाराने संसार चांगले होत नसतात, आणि म्हणून अधिकार कुणीही गाजवू नये.
मी लग्नाची आहे, लग्नाची.
अहो
जर सहजासहज पाठवून देत नसतील हो बाजू बाजूला हो.
काय हा अहो थांबा तुम्ही, काय करता? मामादेवी, हा काय आतताईपणा आहे तुमचा?
आता काही पणा नाही, ज्याचं जळतं त्याला कळतं, तुला काय कळणार?
अहो तसं सर्वांचं कळतंय, आमचं सुद्धा कळतंय.
हो, अगं तुझं काय चालणार? प्रत्येक दिवशी तुझ्या मालातच येऊन पडून असतात, तर तुझं जळणार काय?
अहो हे पहा, त्याच्यासाठी
तू बाजूला हो.
माझ्या सदनी येता, माझ्या महाली येतात, माझ्यावर तुम्ही
चला लवकर.
देवा तुमच्या घरी जायचं नाही, तुम्हाला इथे विश्रांती घ्यायची. बाबा देवी, तुमचे येणार नाही, तुम्ही जा तुमच्या संसार.
सोडणार नाही तुला.
हा काय तुमचा मूर्खपणा, ही लाज कशी नाही? हा काय तुमचा मूर्खपणा, ही लाज कशी नाही?
ते गाव आहे.
काय तुमचा मूर्खपणा, ही लाज कशी नाही? शिते खावया कुठे भांडती, शिते खावया कुठे भांडती, शिते खावया कुठे, लाज कशी नाही, लाज कशी नाही? हा काय तुमचा मूर्खपणा, ही लाज तुम्हाला, काय तुमचा मूर्खपणा, ही लाज तुम्हाला, हा काय मूर्खपणा इलाज तुम्हाला.
बोलती जरा, बोलती जरा, बोलती जरा, तुला विना माझं माई, तुला विना माझं माई.
काय
हा काय तुमचा मूर्खपणा इलाज कशी, काय तुमचा मूर्खपणा इलाज कशी, काय तुमचा मूर्खपणा इलाज कशी.
एकदा दिलं ना
कुठे खावया कुठे भांडती, कुठे खावया कुठे भांडती, लाज कशी नाही, लाज कशी नाही, लाज कशी नाही.
असंच करायचा बिना नाटकात मुख्य रोल झालेली.
काय तुमचा मूर्खपणा ही लाज कशी, काय तुमचा मूर्खपणा ही लाज कशी नाही, काय तुमचा मूर्खपणा. मामा काय करतात आपण?
कशाला हवा कशाला सांगा ना तिला तुमच्या लाडकीला.
हमे अजूनही मी संयमात वावरलो. याच्या पुढे कृष्ण तुला एकच सांगू इच्छितोय, या महालाचा त्याग कर आणि शिस्तीत इथून माघार घे.
काय ते नाही जाणार. मी जिथं आले ना ते तुम्हाला घेऊन जाण्यासाठी, तुम्हाला घेऊन गेल्याशिवाय इथून अशी पुढे जाणार नाही.
काय मग भावे एक गोष्ट लक्षात ठेव, हा महाल आहे तो रुक्मिणीचा, या महालावर अधिकार आहे तो रुक्मिणीचा.
काय ते
त्या अधिकाराला कृष्ण तुला सांगतोय जा इथून.
नाही जाणार.
काय मग इथून जर
तेव्हा मी तुम्हाला इथून घेऊन जाईल अशी रीती असताना जाणारी भावा नव्हे.
भामे इथून जर गेली नशील तुझ्या हाताला धरील, फरफटा फरफटा होणार या महालाच्या बाहेर काढेल तुला.
तर पुन्हा काय माझ्या हाताला धरणार, फरफटा फरफटा ओढत या मालाला नाही जाणार.
भामे जाणार नाहीस तू, जाणार नाहीस भामे. जा,
काय म्हणावं तरी?
काळजी करू नकोस रुक्मिणी.
आणि नंतर याची तुझी काय सांग.
देवा, भामा देखील रागवले.
चिंता तू करू नकोस.
पुढे काय करतील सांगता येत नाही.
स्वामी हाताला धरलात माझ्या, या गोष्टीचा माझा तुम्ही अपमान केलात
खरंय.
आणि हाताला धरून त्या मालाच्या बाहेर मला फेकण्याचा प्रयत्न केला. ऐका तर, हा माझा केलेला तुम्ही धडधडीत माझा अपमान गोष्टी तुझ्यामुळे घडलंय.
काय
अहो, माझ्यामुळे काय झालंय?
काय काय
हा तुमचा आतताईपणा आहे.
आतताईपणा नुसती बोललीच म्हणजे झालं नाही आतताईपणा.
हा, म्हणून हे सारं घडतंय.
मग आज तो तुम्ही माझा अपमान केला, त्या अपमानाचा सूड उगवण्यासाठी मी आज प्रतिज्ञेला सांगताय तुम्हाला.
हा काय प्रतिज्ञा?
स्वामी, ए गोयते, ऐक, आज तुझ्या समोर माझा अपमान करून माझ्या हाताला धरून फरफडा बाहेर ओढत आणलं.
हा
या अपमानाचा बदला घेण्यासाठी एक ना एक दिवस तुम्हाला माझे पाय धरायला लावीन. तर नावाची सत्यभामा समजा.
जा
माझं तुझं वाटोळ एका
अहो, मला कशाला तुमची गरज आहे?
तुला कसं
अहो मामा, तुम्ही मुळात चुकलात तुम्ही आणि मला काय करून देताय? काय
काय चला ना हो.
जा, तू गरज नाही तुझी मला.
असं काय ते?
अगं काय तुला अजूनही गरज नाही तुझी.
तुमचा कुठं बसणार?
बघ जात बाकी. तेव्हा बाबाच्या श्रीमंतीवर वाढलेली मुलं अशीच वागत असतात.
पण या मामाने
तो नको गुलू गुलू बोलत जाऊ बाबा त्याला.
तू इथून शिस्तीत जा.
पाहिलं ना, किती ते रागवून गेले, आता तिथे घेऊन गेले आणि तुम्हाला चला.
कोणाकडून येऊ काय?
तेव्हा पुढे काय ठरवायला हवं?
येतच.
कोण कलहनाने या कृष्णावर निर्माण केलं?
मला तुझी एंट्री आहे.